Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात Vishwa 24 News. यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना शासकीय जाहिराती मिळाव्यात, पत्रकार सुरक्षा समितीचे मुख्यमंत्र्यांना साकडे. सोलापूर राज्यातील शासकीय यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना 2018 पूर्वी 1 मे कामगार दिन, दिवाळी पाडवा, 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन, 15 ऑगस्ट अशा 5000 रुपयेप्रमाणे वार्षिक 4 शासकीय जाहिराती राज्य सरकारकडून मिळायच्या. धोरण 2018ला तत्कालीन राज्य सरकारने या शासकीय जाहिराती बंद केल्या आहेत. कोरोना संक्रमण काळात कोरोना महामारीला अटकाव करण्यासाठी राज्य सरकारने लॉकडाऊन, संचारबंदी यांसारख्या प्रभावी अस्त्राचा वापर करून कोरोना महामारीला रोखण्याचा प्रयत्न केला. कोरोना काळात जवळपास 2 वर्षे अनेक वृत्तपत्र बंद असल्याने संपादकावर उपासमारीची वेळ आली असून याच काळात अनेक वृत्तपत्रे कायमची बंद पडली. अनेक संपादकावर अस्लामी व सुलतानी संकट ओढवले. अनेक वृत्तपत्रांनी माना टाकल्या. लोकशाहीचा चौथा स्तंभ मोडकळून पडला. आता गरज आहे ती पुन्हा राज्यातील वृत्तपत्रांना नवी उभारी देण्याची आणि वाईट परिस्थितीतून सावरण्याची. राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती देण्यात याव्यात म्हणून पत्रकार सुरक्षा समिती वतीने माननीय मुख्यमंत्री यांना साकडे घालण्यात आले असून सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. मुख्यमंत्री महोदय, आपले देखील सामना नावाचे दैनिक असून आपण वृत्तपत्राबाबत सजग व जागरूक असून संपादक किंवा पत्रकारांच्या व्यथा, वेदना आणि अडचणी जाणून आहात. याबाबत आपण वैयक्तिक लक्ष घालून राज्यातील यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना आपल्या पायावर स्वाभिमानानं उभं राहण्यासाठी प्रयत्न करावा, असे साकडे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडे पत्रकार सुरक्षा समितीचे प्रदेश अध्यक्ष यशवंत पवार यांनी घातले आहे.
यावेळी राज्य सचिव डॉक्टर आशिष कुमार सुना, जिल्हाध्यक्ष वैजीनाथ बिराजदार, उपाध्यक्ष सादिक शेख, सचिव रिजवान शेख, संघटक दत्तात्रय पवार, प्रसिद्धी प्रमुख नागनाथ गणप्पा, महिला विभाग जिल्हाध्यक्ष सुवर्णा सुना, शहर कार्याध्यक्ष डॉक्टर अलका सोरटे, शहर अध्यक्ष राम हुंडारे, शहर प्रसिद्धी प्रमुख अक्षय बबलाद, उपाध्यक्ष श्रीनिवास वंगा, संपर्क प्रमुख विश्वनाथ खटावकर, विजय चव्हाण, बळीराम पवार, अशोक ढोणे, इस्मियाद अक्कलकोटकर, युनुस अत्तार इत्यादी पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vishwa 24 News जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील साप्ताहिकांना पूर्वीप्रमाणे जाहिराती द्या म्हणून आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने सोलापूरचे जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन आम्ही मुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केलेली आहे. यापूर्वी साप्ताहिकांना 5,000 रुपयेप्रमाणे 4 जाहिराती मिळायच्या, वर्षाला 20,000 रुपये जाहिराती मिळायच्या. धोरण 2018 सदरच्या जाहिराती बंद करण्यात आलेल्या आहेत. कोरोना संक्रमण काळामुळं 2 वर्षे साप्ताहिक वृत्तपत्र बंद होती. त्यांची अवस्था अत्यंत दयनीय व बिकट आहे. त्या वृत्तपत्रांना पुन्हा उभारी मिळावी म्हणून आज पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने माननीय मुख्यमंत्री यांच्या नावानं जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतलेली आहे. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेब, आपण देखील दैनिक सामना वृत्तपत्राचे विश्वस्त आहात. पत्रकारांच्या व्यथा वेदना आपण चांगल्या पद्धतीने जाणून आहात. तरी मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की त्यांनी पूर्वीप्रमाणे ज्या जाहिराती बंद केल्या होत्या त्या जाहिराती पुन्हा साप्ताहिकांना देण्यात याव्या, यादीवर नसलेल्या वृत्तपत्रांना पुन्हा जाहिराती देण्यात याव्या, अशी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने मी माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना विनंती करत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.